नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील सोयाबीन बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये आता हळूहळू सोयाबीनची आवक वाढताना बघायला मिळालेली असून राज्यातील काही बाजार समित्यांची तूर बाजारभाव चार हजाराच्या पुढे काल जाताना बघायला मिळालेले आहे. त्याचबरोबर कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात काल सोयाबीनला काय बाजारभाव मिळाला याची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर, एकशे चाळीस क्विंटल सोयाबीनची आवक काल संध्याकाळपर्यंत आलेली होती मित्रांनो. कमीत कमी दर होते तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे तीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीनचे बाजारभाव चार हजार एकशे एक्केचाळीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे माजलगाव, चार हजार क्विंटलची जबरदस्त आवक, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार एकशे बारा रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे राहुरी वांबोरी, सतरा क्विंटलची आवक, कमीत कमी दर तीन हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीनचे बाजारभाव चार हजार ऐंशी रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा, पंधरा हजार क्विंटलची सर्वाधिक जबरदस्त आवक या ठिकाणी आलेली होती आणि या ठिकाणचे बाजारभाव देखील मोठ्या प्रमाणावर वाढलेले आहे. जवळपास जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव कारंजा या ठिकाणी चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर होते तीन हजार नऊशे पंचेचाळीस रुपये, तर सर्वसाधारण दर निघालेले आहे चार हजार दोनशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अचलपूर, जिल्हा आहे अमरावती, एकशे पंचवीस क्विंटल सोयाबीन आवक, कमीत कमी दर तीन हजार पन्नास रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर चार हजार रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सेलू, दोनशे सात क्विंटल सोयाबीनची आवक आलेली होती, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर चार हजार एकशे एक्कावन्न रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लोहा, आवक आलेली होती मित्रांनो सव्वीस क्विंटल सोयाबीनची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये, तर जास्तीत जास्त तूर बाजार सोयाबीनचे बाजारभाव चार हजार एकशे एकसष्ट रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे तुळजापूर, तीन हजार चारशे पन्नास क्विंटल सोयाबीनची आवक, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार शंभर, तर जास्तीत जास्त दर सुद्धा चार हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती, चौदा हजार चारशे चौऱ्याऐंशी क्विंटलची मोठी आवक या ठिकाणी सोयाबीनची आलेली होती, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे जळगाव, एकशे नव्वद क्विंटल लोकल सोयाबीनची आवक, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे चार हजार अकरा रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीनचे बाजारभाव चार हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अमळनेर, एकशे पन्नास क्विंटल सोयाबीनची आवक आलेली होती, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे चार हजार बावीस रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीनचे बाजारभाव चार हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे हिंगोली, आठशे क्विंटल सोयाबीनची आवक, कमीत कमी दर तीन हजार सातशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार दोनशे पंचवीस रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अंबड वडीगोद्री. आवक आलेली होती सातशे क्विंटल सोयाबीनची, कमीत कमी दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे तीन हजार पाचशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर चार हजार रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लातूर. जबरदस्त एक्कावन्न हजार पिवळ्या सोयाबीनची आवक काल ठिकाणी आलेली होती मित्रांनो. कमीत कमी दर होते तीन हजार नऊशे चौतीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना. या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणावर आवक आलेली होती. चौदा हजार क्विंटलच्या वर या ठिकाणी सोयाबीनची आवक आलेली होती मित्रांनो काल. कमीत कमी दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे तीन हजार नऊशे पन्नास, तर जास्तीत जास्त सोयाबीनचे बाजारभाव चार हजार पाचशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला. या ठिकाणी देखील सोयाबीनच्या बाजारभावामध्ये थोडीफार वाढ काल बघायला मिळालेली असून जास्तीत जास्त दर होते चार हजार तीनशे तीस रुपये, कमीत कमी दर चार हजार रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पासष्ट रुपये. आवक आलेली होती पाच हजार क्विंटलची. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे परभणी. पाचशे सहासष्ट क्विंटल सोयाबीनची आवक, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर होते चार हजार एकशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीनचे बाजारभाव चार हजार दोनशे पंचवीस रुपये. त्यानंतर चिखली पाचशे साठ क्विंटल पिवळ्या सोयाबीनची आवक, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर निघाले आहे चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त सोयाबीनचे बाजारभाव चार हजार पाचशे पन्नास. त्यानंतर हिंगणघाट जिल्हा वर्धा सोयाबीनची आवक आलेली होती अठराशे क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे वीस, तर जास्तीत जास्त दर चार हजार चारशे चाळीस. त्यानंतर बीड सोयाबीन पिवळा दोनशे बत्तीस क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे एकाहत्तर, तर जास्तीत जास्त सोयाबीन बाजारभाव चार हजार दोनशे. त्यानंतर वाशिम अनसिंग बाराशे क्विंटल सोयाबीनची आवक आलेली होती मित्रांनो काल, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर चार हजार चारशे रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पैठण जिल्हा छत्रपती संभाजीनगर, कमीत कमी दर तीन हजार आठशे एक्क्याऐंशी रुपये, सर्वसाधारण दर होते तीन हजार नऊशे तीस, तर जास्तीत जास्त दर चार हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मलकापूर जिल्हा बुलढाणा, तीन हजार क्विंटलची जबरदस्त आवक या ठिकाणी होती आणि बाजारभावामध्ये देखील या ठिकाणी वाढ बघायला मिळालेली असून जास्तीत जास्त सोयाबीनचे बाजारभाव मलकापूर या ठिकाणी चार हजार तीनशे पन्नास रुपयापर्यंत, कमीत कमी दर होते तीन हजार पाचशे रुपये, तर सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वरोरा शेगाव, चारशे पन्नास क्विंटल सोयाबीनची आवक आलेली होती, कमीत कमी दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार चारशे रुपये तर जास्तीत जास्त दर तीन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील सोयाबीन बाजारभावाचे अपडेट. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या सोयाबीन बाजारभावामध्ये काल वाढ बघायला मिळालेली असून सोयाबीनचे बाजारभाव चार हजाराच्या पार जाताना काल आपल्याला बघायला मिळालेले आहे. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या सोयाबीनला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.